दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीचं आजपासून आंदोलन होत आहे. दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये भाव देण्याची मागणी केली जाते. दुधाला एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंगच्या धोरणाची मागणी सुद्धा होतीये. पंधरा जुलै ते एकवीस जुलैपर्यंत राज्यभरात आंदोलन केलं जाणार आहे. या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेणार आहोत. धनंजय दळवी आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. धनंजय, काय नेमकी या सगळ्या संघटनांची मागणी आहे आणि कुठल्या गोष्टींसंदर्भात नेमका फायदा होऊ शकतो जर एफ आर पीच्या संदर्भातला निर्णय झाला तर?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर या सगळ्या संदर्भात बैठक पार पडली आणि यामध्ये एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंग या संदर्भातली धोरण लागू करावं आणि त्याचबरोबर दुधाला प्रति लिटर चाळीस असा भाव जो आहे तो देण्यात यावा यासाठी ही बैठक जी आहे ती पार पडली. आणि या बैठकीमध्ये जे आहे या दूध उत्पादक जे शेतकरी आहेत, संघटना आहेत, नेते मंडळी आहेत, प्रमुख कार्यकर्ते जे आहेत ते सगळे या बैठकीत ऑनलाईन पद्धतीने उपस्थित होते. त्यानंतर ही बैठक जी आहे ती पार पडली आणि यामध्ये पंधरा जुलै ते पुढचा एकवीस तारखेपर्यंत एक आठवडा जो आहे तो राज्यात विविध ठिकाणी आंदोलनं जी आहेत ती करण्याचं या बैठकीमध्ये ठरलेलं आहे.
हम्म
विविध प्रकारे जे आहे त्या आंदोलनं जी आहेत ती राज्यभरात केली जाणार आहेत. यामध्ये मग दुधाची हंडी असेल, दूध बाईक रॅली असेल, असे विविध ज्या गोष्टी आहेत, रस्ता रोको आंदोलन असेल, अशी तीव्र आंदोलनं जी आहेत ती सरकारच्या विरोधात ही केली जावी. आमच्या मागण्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर सरकारने पूर्ण कराव्या, अन्यथा जे आहे तीव्र जो आहे आंदोलनाचा फटका जो आहे तो सरकारला येत्या काळात बसू शकतो. त्यामुळे आमच्या मागण्या ज्या आहे याच्यावर दुग्धमंत्र्यांनी जे आहे तो विषय विचार करावा, विचार विनिमय करावा आणि लवकरात लवकर जे आहे ते या संबंधित तोडगा काढावा, कायमचा तोडगा काढावा खरं तर अशी मागणी जी आहे ती या संपूर्ण समितीची असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे उद्यापासून खरं तर राज्यभरात ही आंदोलनं सुरू होतील. एक आठवडाभर कशा प्रकारे ही आंदोलनं होतील हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात आता राज्य सरकार काही निर्णय घेत आहे का ते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित.
कारण की वारंवार जे आहे दुधाचा प्रश्न आपण पाहिला तर हा यावरून आंदोलन होताना पाहायला मिळाली, शेतकरी हा वारंवार बैठका करताना पाहायला मिळतो.
हम्म हम्म
त्यामुळे आता राज्य सरकार गंभीरतेने ह्याचा विचार करते का आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाचा
अगदी. आणि याच बैठकांचं फळ म्हणून आता सरकारनं अखेर ठोस पाऊल उचलणं आणि शेतकऱ्यांची मागणी पूर्ण करणं आवश्यक असेल. धन्यवाद या माहितीसाठी धनंजय.